काल बघा शेतात रोटरनी करून घेतली आणि रान इतकं भुसभुशीत झालं की आता बोलायला काम नाही आणि वल पण रानात भरपूर आहे. तर मला आता मकाची पेरणी करायची, तर मला कमेंटमध्ये सांगा की कुठली पिशवी आणू म्हणजे जास्त उत्पन्न मिळेल मला आणि किती रुपयापर्यंत पिशवी आहे हे पण मला कमेंटमध्ये सांगा. पण आता कसं आहे माहिती आहे का, थोडं मी पहिलं शेणखत घातले, जवळजवळ 2-3 डॅम्पिंग शेणखत घातले मी. मग आता तुम्ही सांगा मला रासायनिक खत कुठलं वापरू, म्हणजे सुरुवातीला जर वापरलं तर उत्पन्नात काय वाढ होते का हे मला सांगा. म्हणजे मी ती जाऊन दुकानातनं पिशवी आणतो. आता मी मसरं हिंडवतोय, मसरं बांधली की मी दुकानात जाणार आहे आणि खताच्या पिशव्या आणि मक्काच्या पिशव्या हे दोन्ही घेऊन येणार आहे. कुठली कुठली आणायची ही सांगा मला, जेणेकरून माझं बी उत्पन्न चांगलं वाढेल ना. नाहीतर मी आतापर्यंत कधी शेती केली नाही, आता पहिल्यांदा शेती करतो या, कारण का पहिल्यांदाच बाजार आणतो या. ह्याच्या आधी तीच बाजार आणत होतं, मकाच्या पिशव्या तीच आणायचं, खतं बी तीच आणायचं. मग आता तुम्हाला सांगतो, पहिल्यांदा आपल्याला शेती आल्या मग अनुभव पाहिजे ना, शेती करायचा बी अनुभव पाहिजे. मकाच्या पिशव्या, बियाणं चांगलं कुठलं, खतं चांगली कुठली हे माहीत पाहिजे ना. ह्यासाठी तुमचा मी सल्ला मागतोय, तुम्ही मला चांगला सल्ला द्याल ही अपेक्षा ठेवतो मी. कारण तुम्हाला माहीतच आहे आपली शेती ही पावसाच्या जीवावर असते. पाऊस आता पडला आहे, थोडाफार पाऊस पडला चांगला. आता पेरलं की पुन्हा राखी पौर्णिमा झाली की आमच्याकडं पाऊस चांगला पडतो. पुन्हा राखी पौर्णिमेपर्यंत थोडा थोडा पडतो. म्हणून म्हणलं आता पेरून घ्यावं, बारक्या मोडाला लय पाणी लागत नाही. आणि जसं जसं मोड मोठं होते ना तसं पुन्हा परतीचं पाऊस किंवा राखी आपण पौर्णिमा झाल्यानंतर पुन्हा पुढं पाऊस पडतो ना आमच्याकडं. त्यामुळं तुम्हाला सांगतो काय टेन्शन नाही. कसं आहे माहिती आहे का, उत्पन्न चांगलं असलं तर सगळं चांगलं आहे, नाहीतर काय हो. अरे अडाक हे ही मसर सारखी पुढं पुढं पळती आली, सारखं असं हाणावं लागते मसरं. आणि मसरं तुम्हाला सांगतो लय डेंजर आहे ती आपली. हो हो, आता जायचं आहे बघा, काय सांगायचं तुम्हाला, लाईटीचा घोळ झाला आहे. लाईट काल जी गेली ती लाईट झाली नाही, त्यामुळं लय वांदवाडी उठलंय. पण असू द्या, काय नाही, आज येईल नाही तर उद्यापर्यंत येईल. म्हशी आपल्या हिंडवायच्या आणि दुपारी मस्तपैकी जायचं बघा, दिघंचीच्या बाजारला जायचं, कारण दिघंचीच्या बाजारात बऱ्यापैकी भेटते.
माळवं बी थोडंफार घेऊन यायचं. काल होतं बुधवार, बुधवारी रात्री गेलो बाजाराला. बाजारातनं आणल्या पालकाची भाजी आणली, आमटीची भाजी आणली, भाज्या बकळ आणली, वांगी आणली, मिरची आणली आणि कोथिंबीर. तेवढाच बाजार केला. आपलं भाज्या भरपूर खायच्या, कारण का भाज्या खाल्ल्या ना शरीर इतकं चांगलं राहतंय आणि मनसुद्धा इतकं प्रसन्न राहतंय की बोलायचं काम नाही. ती बटाटा ही खाल्लं की थोडा त्रास होतोय, पण मी काय करतो, बाजारला गेलो का पिशवी भरून भाजी आणल्या बघा. का 10 रुपयाला एक पेंडी होती. मी म्हटलं कमी काय देतील का नाही, पण नाही, 10 रुपयाला एक पेंडी दिली. पण भाजी काय लय दिसली तरी शिजवून बारीकच होते, पण शरीराला चांगलं असते, रगात वाढतं त्यानं, जीवनसत्व ही असते सगळी. मग आणला पिशवी भरून बाजार आणल्या, काय टेन्शन नाही. मिरच्या पाहिजे त्यांना, मिरच्याशिवाय चव कशी येणार. देशी मिरच्या घेऊन आलो आकोड. अहो देशी मिरच्या तर ती कसं 40ला पावशेर, काय सांगायचं तुम्हाला, इतकं महाग झालं देशी. पण असू दे, देशी खाल्लेलं चांगलं असतं शरीराला. अरे अडाक लगेच मारामारीच करायला लागलाय का. त्यामुळे आता जायचं बघा व्यवस्थित बाजारात. आज घेऊन यायचं दुपारपर्यंत ट्रॅक्टरवाला येतोय संध्याकाळी 4 वाजेपर्यंत. तासातून तसंच पेरायला लय उशीर लागत नाही. 2 तास असलं की 2 तासात पेरून टाकते बघा व्यवस्थित. लगेच तिला ओपं बिपं सोडतंय, फक्त नाकं बांधून फक्त दंडच वडायचं येतं. म्हणजे पुन्हा एखादं पाणी जर आपण दिलं तर चांगलं द्यायला यावं, नाही तर ओपं नाही सोडलं आपण तर पुन्हा लय अडचण येते ना ओप्याची. म्हणून सारं सोडून घ्यायचे बघा ट्रॅक्टरनं. त्यात काय थोडीफार दगडं निघाली, ती दगडं पण येचायची, थोडीफार दगड येचायची. दगड येचली ना मग काम तुम्हाला सांगतो चांगलं मस्तपैकी काम होते. तुमच्याकडे पेरणी झाली असेल, काय काय भागाकडे पेरणी पण लवकरच झाली आहे. आमच्याकडे पेरणी झाली म्हणजे नाही, म्हणजे कसं पाऊसच पडला नाही ना. पहिल्यांदा पडला पाऊस, पण तेव्हा आपली नांगरटी नव्हती. मग नांगरटी करून घेतली आणि म्हटलं जरा थोडं रान तापू द्यावं. आणि थोडं पुन्हा पाऊस पडला, ट्रॅक्टरवाला काय लवकर भेटणार. तर आता भेटलाय तर आपलं नांगरटी झाली, सगळं झालं, पेरून घेतोय की आता. काय करायचं, एकट्याच्या मागं लय झोंबे हो. झोंबे म्हणजे घरचं सगळंच बघावं लागतंय, जनावराचं बघावं लागतंय, दूध घालून यावं लागतंय. आता सकाळपारी उठलं का दूध काढले का लगेच तुम्हाला तो दूध घालून आलो. डेअरीवाला बी आला, आणि पार्सल होती ती पार्सल कुरिअरला पाठवून मी लवकर आलो. आता बघा सोडली ती मसरं. सकाळपारी सगळं कामं करावं लागते ती, कारण का तुम्हाला माहीतच आहे की ही वाहिलं राहिलं की एकट्याच्या मागं ताणलं येतोय. सगळं आपणच करावं लागतंय, दुसरं तर कोण करू लागणार आहे सांगा बरं. त्यामुळे पण असू द्या, थोडं त्रास सहन केल्याशिवाय पण सुखाचे दिवस येत नाहीत. त्यामुळे नुसतं म्हणून तर काय करायचं आहे. दिवस आलेल्या संकटाला फक्त तोंड देत राहायचं आहे. दिवस येतील, दिवस जातील, निघून जातील, पुन्हा येतील, असंच आहे ना. आता आपण काय लय कुणाकडे लक्ष देत बसायचं नाही, आपापल्या कामात आपण व्यस्त राहायचं. आपण काय करतो, उगं ह्याचे मापं काढ, त्याची मापं काढ, ह्यानं काय होते माहिती आहे का, आपल्या प्रगतीवर परिणाम होतोय. हे आता माझ्या लक्षात यायला लागलं आहे. त्यामुळे आता मी काय बोलणार नाही, फक्त आपल्या कामावर आपण लक्ष केंद्रित करायचं. वेळेवर पेरणी करायची, त्याला राखण करायची, खुरपणी करायची, कोळपायचं. म्हणजे कोळपलं म्हणजे तण कोळपलं ना मका चांगली संसारून येते हो. नाही तर तण काय करते ती, एवढं खात टाकलंय तेवढं तणच खात खाते. म्हणून तुम्हाला सांगतो, व्यवस्थितच करायचं आहे, सगळं काम करेक्ट करायचं, कोणावर अवलंबून राहायचं नाही. आणि आपल्याला माहीत आहे, लोकांवर विसंबून राहिलं की लोक आपल्याला दगा द्यायची. त्यामुळं आपण कोणा विसंबून राहायचं नाही, आपापलं काम करत राहायचं. एक ना दिवस कष्टाचं फळ मिळतं जो. आपण काय करतोय, गरिबीतनी व्यवसाय उभा केला आहे. आपला व्यवसाय तो सुद्धा चांगला जोमात चालणार आहे आणि आपल्या कष्टाला फळ आहे निश्चितपणे. फक्त मनाचं धैर्य पाहिजे की हे मी करू शकतो. फक्त कसं आहे, सुरुवातीला त्रास होतो अनुभव नसल्यामुळं. अनुभव हा मोठा गुरु आहे हो. काय होतं की आपला अनुभव असेल तर मग 2 रुपये वाचते येतं, अनुभव नसेल तर वाचत नाही काय मग. पण सुरुवातीला थोडा त्रास होणार, सुरुवातीचे दिवस हालाकीचे असतात. सगळे एकदा अंगवळणी पडलं, हळूहळू आपल्याला पडलं की सगळं मग ओकेमध्ये कार्यक्रम होते. मग कोणाला मस्का लावायची गरज नाही. आपण स्वतःच्या पायावरती आणि हिमतीवरती उभा राहणार आहे. त्यामुळं कुणाच्या आधाराची सुद्धा आपल्याला गरज नाही. का आपल्याकडे धैर्य आहे, आपल्याकडे कष्ट करण्याची वृत्ती आहे, त्यामुळे आपल्याला काय काय पडणार आहे. लहानपणापासून कष्टच करत आलो ना.